नमस्कार, मी राजाराम शंकर चमकेरी, मुक्काम पोस्ट कोळगिरी. व्यवसायाच्या निमित्तानं सध्या मी कोल्हापुरात राहतोय कुटुंबासहित आणि आता सध्या राजकारण समाजकारण करण्याच्या उद्देशानं जत तालुक्यामध्ये कोळगिरी या गावी सध्या स्थायिक झालेला आहे आणि आमच्या मळ्यामध्ये <clears throat> समाजकारणाच्या उद्देशानं बाळूमामाचं मंदिर बांधलं आहे स्वतंत्र स्वखर्चातून. त्यानंतर एक तालुक्याची ओढ म्हणून बरेच वर्ष मागं राहिलेला भाग आहे, कुठंतरी एका लेवलला विकासाच्या मार्गावर येऊन एक जत तालुक्याचं नाव लौकिक व्हावं ह्या उद्देशानं मी सध्या कार्यरत आहे. आणि आपल्या जत सिटीमध्ये सध्या जी नगरपालिका इलेक्शन चालू आहे, तेवीस नगरसेवक जे आपल्याकडं उभे आहेत बी जे पी पक्षाकडून, सर्वच्या सर्व निवडून येतील असे माझी अपेक्षा आहे. कारण त्या तेवीस जणांचं नेतृत्व माननीय डॉ डॉक्टर रवींद्र आरळी साहेब करतात. त्यांना मार्गदर्शन राज्याचं नेतृत्व माननीय आमदार गोपीचंद पडळकर लाभल्यामुळं जत तालुक्याचं नशीब आता बदललेलं आहे. फ्युचरमध्ये अजूनसुद्धा नशीब बदलायचं एवढंच विषय नाही राहिला, हा महाराष्ट्रात एक नामवंत असा विकासाचा केंद्रबिंदू म्हणून नावारूपास येणार ह्यात काही माझ्या मनात शंका नाही. त्या अनुषंगानं माझंही फुला फळाची पाकळी म्हणून मी माननीय डॉक्टर आरळी साहेबांना निवडून आणण्यासाठी पण केला आहे. चार दिवस झालं की त्यांनी निवडून येऊपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. ह्या अनुषंगानं जतकरांनी एक नम्र विनंती आहे, डॉक्टर साहेब किती जरी बिझी असले, आम्हाला सात अभिमान त्या डॉक्टर साहेबांचा एक मोठं हॉस्पिटल उभं करून सांगली, बेंगलोर, जतमध्ये एवढं मोठं नावारूपास आणून व्यवसाय आणि लोकांची रात्रंदिवस जनसेवा करतात. तसेच आता राजकारणाच्या बाजूला सुद्धा रात्रंदिवस काम करून त्या पदाला योग्य असं साजेसं असं नेतृत्व आपल्या तालुक्याला लाभल्यामुळं आणि त्यांनी वेळ देत असल्यामुळं त्यामुळं जत नगरमध्ये बऱ्याचशा समस्या सुटण्यास नक्कीच आपल्याला यश येणार आहे सर्व जतकरांना. त्यामुळं एक मी स्मरून सांगतो यल्लमा देवी चेनगी भाषेला, तुम्ही फक्त आळणी डॉक्टर आणि गोपीचंद शेठवर विश्वास ठेवा. त्यानंतर आम्ही जे हाडाचे कार्यकर्ता आहे, रात्रीचा दिवस करू, पण विकासात व्यतिरिक्त इथं कुठलंच जातीवाद होणार नाही.
किंवा सीमावाद होणार नाही. पाणी प्रश्नाचा काय विषय असला तरी जागच्या जागी निर्णय घेऊन जत सर्वात मोठी जी समस्या आहे दुष्काळ म्हणून, ती मिटवल्याशिवाय आमचे आमदार आणि आळी डॉक्टर साहेब गप बसणार नाहीत, हे मला एवढंच नाही तर अख्ख्या तालुक्याला खात्री झालेला आहे. त्यामुळं जतकरांना एक माझी नम्र आव्हान आहे, विनंती आहे की तुम्ही भरभरून आम्हाला निवडून द्याल भरघोस मतानं, असं आशा व्यक्त करतो. आणि त्या आशा आम्ही सुद्धा तुम्हाला विकासाचं रोल मॉडेल म्हणून जत कसं पुढं जाईल ह्या हिशोबानं आम्ही सुद्धा प्रयत्न करू. बऱ्याचशा रस्त्याचा विषय आहे जत नगरपालिकेमध्ये, गटाराचा विषय आहे आणि हॉस्पिटलचं काय काय समस्या असतील किंवा एस टी महामंडळाचं असतील किंवा नगरोत्थान योजनेमधनं जे जे काय स्कीमा आहेत सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट, सगळ्या योजना आणून इथं राबवल्या जातील. त्यामुळं वरदहस्त माननीय मुख्यमंत्र्यांचं गोपीशेठला आहे, गोपीशेठना वरदहस्त आळी डॉक्टरांचा आहे आणि सगळ्या जनतेचा आशीर्वाद गोपीशेठ, आळी डॉक्टर आणि माननीय देवेंद्रजी फडणवीसांना आहे. त्यामुळं आम्ही आता कार्यकर्ते पेटून उठले की आता जी विकासाचं असमतोल दिसून येत होतं आमच्या नजरेस आतापर्यंत, ते आता आम्ही येत्या काळात नाहीसे करू आणि डॉक्टर डॉक्टर आळी साहेबांच्या नगराध्यक्षाच्या त्यांच्या हाताखाली योग्य मार्गानं काम करून जत एक रोल मॉडेल म्हणून जत नगर परि परिषद उभं करू, एवढा आत्मविश्वास मला आहे. त्यामुळं जतकरांनी थोडंसं आम्हाला यावेळी इलेक्शनच्या निमित्तानं तेवीसशे तेवीस सीट कमळ या चिन्हावर बटन दाबून निवडून द्यावं ही माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय बसवेश्वर.